संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून असलेल्या शंभर ग्रामपंचायत निवडणूक दोन हजार एकवीसची रणधुमाळी सुरू झाली असून ठिकठिकाणी पॅनल निर्मिती झाली आहे. गुरुवार दिनांक सात जानेवारीपासून अनेकांच्या प्रचारास शुभारंभ झाला आहे. अनेक उमेदवारांना मतदारांनाच दैवत म्हणून आपल्या प्रचाराचा नारळ वाढवून शुभारंभ केल्याचे दिसत आहे. सिन्नर तालुक्यातील शंभर ग्रामपंचायत निवडणुकीचा धुरळा उडाला असून त्यात दहा ग्रामपंचायतीची निवडणूक ही बिनविरोध पार पडल्याने आता नव्वद ग्रामपंचायतीसाठी एकूण सतराशे सत्तेचाळीस उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले आहे. बऱ्याच गावांमध्ये पॅनल निर्मिती देखील झाली असून गुरुवार दिनांक सात जानेवारीपासून प्रचारास शुभारंभ देखील करण्यात आला. पॅनल निर्मिती झाल्याने अनेक गावांमधील निवडणूक ही चुरशीची ठरणार आहे. सर्वांना चिन्ह मिळाल्याने अनेकांनी सोशल मीडियाद्वारे प्रचारास सुरुवात केली तर मतदारांच्या वैयक्तिक भेटीसाठी अनेक ठिकाणी उमेदवारांनी नारळ वाढवून आपल्या प्रचारास सुरुवात केली आहे. तालुक्यातील पंचाळे येथेही उमेदवारांनी एकत्रित येत नारळ फोडून प्रचारास शुभारंभ केला आहे. आता ग्रामपंचायत निवडणुकीनंतर सरपंच पदाचे आरक्षण सोडत पूर्ण होणार आहे. याआधी निवडणुकीपूर्वीच सरपंच पदाचे आरक्षण जाहीर करण्यात येत होते. मात्र सरपंच पदासाठी होणारे घोडेबाजार आणि खोट्या जात प्रमाणपत्राच्या आधारावर निवडणूक लढवण्याचे प्रकार वाढल्याने निवडणुकीनंतर सरपंच पदाचे आरक्षण हा निर्णय घेण्यात आल्याने ग्रामपंचायत निवडणुकीत अधिकच रंग भरला आहे. एस एन न्यूजसाठी उमेश मालपाणी.